हे बघा, आपण पाणी घरून गरम करून आणलेलं आहे. तर त्यामध्ये आपण अद्रक, लसूण आणि हळद त्याची पेस्ट करून आपण पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि हाच पाणी आज सर्वांना, सर्व कोंबड्यांना आणि पिल्लांना आपण देणार आहोत. नमस्कार, मी Arvind Phadke, Ananya farm YouTube चॅनलवरती मित्रांनो तुमचं स्वागत करतो. तर तुम्ही कसे आहात? आनंदात आहात ना? तर आनंदातच राहिले पाहिजेत. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की एका आपल्या सबस्क्रायबरने आपल्याला पूर्ण फार्मची व्हिडिओ काढायला सांगितली होती. तर आपण आता पूर्ण ती व्हिडिओ काढत आहोत आणि आपल्या फार्ममध्ये आपण काय बदल केलेत नवीन ते तुम्हाला आता आपण दाखवणार आहोत.
चलिए शुरू करते हैं।
हे बघा, आपलं फार्मचं पूर्ण सेटअप आहे असं. आपण इथे तुम्ही पाहू शकता चार कप्पे केलेले आहेत ब्रूडिंगसाठी इथे. हे बघा, आपण असे चार कप्पे केलेले आहेत आणि आपले रात्रीचे किंवा बल्ब चालू असतात त्यांना हिटिंग चालू असण्यासाठी. आणि हे आपले सर्व डब्बे ठेवलेले आहेत आपल्या कोंबड्यांना अंडे घालण्यासाठी. तर तुम्ही बोलत असाल की बाहेर तुम्ही डबे ठेवलेत, कावले अंडी नेतात का काय कसं, तर काही नाही आहे. अजून मला या सेटअपला एक महिना झालेला आहे जास्त, पण अजूनपर्यंत माझा एक अंडासुद्धा इथनं कावल्याने वगैरे खाल्लेला नाही आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, हे इथं आपण कोंबड्यांना रात्री बसण्यासाठी केलेलं आहे. इथे त्यांची रात्रीची व्यवस्था आहे. आणि इथनं आपण हा दरवाजा होता तो पॅक करून घेतलेला आहे पूर्ण. तर तुम्हाला पलीकडची बाजू दाखवतो मी. तर आपण सेटअप असं एकदम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. सध्या आपल्याला अजून एक दहा बाय दहाची खोलीसुद्धा आपल्याला करायची आहे. हे बघा, हे आपलं सेटअप आहे. इथे इथे आपण कोंबड्यांना अंडी फोडण्यासाठी ठेवतो. तर या आपल्या इथे सर्व कोंबड्या फोड बसलेल्या आहेत, आता अंड्यावरून उठलेल्या आहेत ते खाद्य खाण्यासाठी. या पाहू शकता तुम्ही.
अशा प्रकारे तर आपण इथेच त्यांना पाणी आणि खाद्य ठेवून दिलेलं आहे. आणि हे बघा आपले छोटे पिल्ले इथे सर्व आपण आपला जुन्या सेटअपमध्ये इथे ब्रूडिंगला आपण पिल्ले ठेवायचो आणि तो एक कप्पा आणि हा इथे मोठा. तर अशा प्रकारे इथे सुद्धा आपली पिल्ली ब्रूडिंगला आहेत. आणि आता मित्रांनो ही आपली च चार कोंबड्या आहेत ना, या आपण एकच दिवशी हे केलेल्या होत्या, मांडलेल्या होत्या. तर आता त्यांचे दिवस पूर्ण होत झालेत, आता अंडी त्यांची फुटणार आहेत आणि पिल्ले निघणार आहेत. आणि मित्रांनो इन्क्युबेटर सध्या आपण इथेच ठेवलेला आहे, कारण की त्याचा वापर सध्या आपण करत नाही आहेत, कारण की आपल्याला अंडी थोडी कमी मिळतात, त्याच्यामुळे आपण कोंबड्याच बसवतो. आणि तुम्ही पाहू शकता हे बघा आपल्या कोंबडीने अंडी आता फोडण्यासाठी सुरुवात केली आहेत. पिल्ले पहा, हे बघा पिल्ले फोडलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे सुद्धा या कोंबडीने आपल्या पिल्ले फोडलेले आहेत. हे बघा. तर हे तुम्ही पाहून घेतलं पूर्ण आतलं आपलं इथले सेटअप. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो यांना इथे ज्या कोंबड्या खूड बसवल्या आहेत त्यांना आपण खाद्य गोदरेजचं घालतो, लेअरचं, आणि पाणीसुद्धा ठेवलेलं आहे इथे. तर आता तुम्हाला मी बाहेरचं पूर्ण आपलं कंपाऊंड वगैरे दाखवतो. हे बघा, तर हे बघा आपलं कंपाऊंड इथं. हा आपला आजोलाचा बेड होता ना, आपण कॅन्सल केलेला आहे, कारण याच्यामध्ये पाणी लिकेज होत होतं, पाणी सतत कमी होत होतं, त्याच्यामुळे आपण कॅन्सल केलं आहे. आणि हा एक आजोलाचा बेड आहे, याच्यावर आपण असंच झाकण दिलं आहे, कारण की आपले पिल्लू जाऊन मारतात त्याच्यामध्ये, म्हणून डायरेक्ट आपण झाकण दिलेलं आहे. कारण की कालसुद्धा एक पिल्लू मेला होता, आपण उघडा ठेवला होता, तर तर आता झाकून ठेवलेला आहे. मी हा पाहू शकता तुम्ही आपला पूर्ण कुंपाऊंड आहे, आपण त्याला पडदे लावलेले आहेत. हे बघा ना, आपण झाडेसुद्धा लावलेले आहेत. इथे केलीचा झाड आहे, आता तुम्ही पाहू शकता कसे पाले पूर्ण त्यांनी कोंबड्यांनी खाल्लेले आहेत. असं तो तिथे सुद्धा केलीचा झाड आहे.
तर पालं पूर्ण त्यांनी खाल्लेलं आहे. हे बघा, तिथे पपईचं झाड आहे. आपण तुतीची झाडंसुद्धा लावलेली आहेत. हा तुतीचा झाड आहे, इथे आंबा आहे, लिंबू, असं सर्व तिथे झाडं लावलेत. तो तिथे बघता तुम्ही, तो आहे तुतीचा झाड, तिथे पपईचा झाड आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व झाडे वगैरे लावलेली आहेत. आता ह्या पावसाळ्यामध्ये आणखीन लावणार आहोत, जेणेकरून आपल्याला झाडे जास्त झाली पाहिजेत आपल्या फार्मवर. आणि हा दरवाजा आपण ठेवलेला आहे तो बाहेरची एंट्री, म्हणजे आपल्याला जेव्हा पूर्ण घाण वगैरे टाकायची असेल ना, तर यासाठीला जागा आहे. तर इकडे आपण घाण टाकून घेणार आहोत, म्हणजे क-, भविष्यात आपली घाण वगैरे होते ना, ती आपल्याला सोपी पडावी त्यासाठी आपण दरवाजा ठेवलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला कुंपाऊंड आहे केलेला पूर्णपणे शेडला. आणि तो तिकडे आपला फार्म, हे बघा पूर्ण असं आपण सेटअप केलेला आहे. आणि हा बघा इथं पण पपईचा झाड लावलेला आहे, इथे इथे सुबाबूळ आहे. आणि तो शेकटाचा झाड आहे तो आपला फार्मच्या बाहेर आहे, बाहेरच्या कंपाऊंडच्या साईडला. पण कोंबड्या त्यावर जाऊन पत्र्यावर जाऊन आहे ना ते पाला खात असतात. आणि इथं आपण पाणी भरतो, आपला विहिरीचा पाणी असतो, त्यासाठी इथे त्यांना भांडी वगैरे धुण्यासाठी आपण केलेलं आहे सर्व. आणि मित्रांनो हे बघा, हे आपला आजोलाचा बेड आहे आणि आपण दुसरा सुद्धा बेड घेतलेला आहे. आणि हे झाडं आहेत ते बेटाचे बांबू आहेत ना, ती आहेत, त्याचे प-, पालेसुद्धा खातात कोंबड्या, अशी इथे सुद्धा आहे. आणि त्यांना सावलीसाठी सुद्धा चांगलं होतं. तुम्ही ती कोंबडी पाहू शकता कशा प्रकारे पाला खात आहे. तर असं पूर्ण आपलं सेटअप आहे. हे बघा, आपले तीन ते चार गुंठ्यामध्ये आपण असं पूर्ण सेटअप केलेला आहे. आणि तुम्हाला दाखवतो इकडे मित्रांनो, हा आपला पिंजरा आहे. आणि आपण त्यांना कोंबड्यांना पूर्ण कोंबड्यांजवळ कोंबड्याजवळ ठेवलेलं आहे, कारण की त्यांचा खूडपाना जाण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण ह्या कोंबड्या त्यांचा खूड उडवणार आहोत. आणि इथे पाहू शकता तुम्ही, आपण अंड्यांचं कलेक्शन म्हणजे आपण अंडी आपल्याला मिळतात ती आपण ठेवलेली आहेत. हे बघा, आपले अंडी वगैरे आपल्याला मिळतात दररोज, तर ठेवलेलं आहे. आणि हे इथे आपले मेडिसिन वगैरे काय असतील ते सर्व इथे वस्तू ठेवलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपला पूर्ण सेटअप आहे, तुम्ही बघितला. आणि तुम्हाला काही मित्रांनो विचारायचं असेल किंवा सांगायचं असेल तर कमेंटमध्ये कळवा नक्कीच. हे बघा, पिल्ले आहेत आपल्याकडे.
तर अशा प्रकारे आपला पूर्ण सेटअप आहे. आणि मित्रांनो, याचा खर्न खर्च पूर्ण आपल्याला सव्वा तीन लाखापर्यंत झालेला आहे टोटल खर्च. म्हणजे आपण कोंबड्या बिंबड्या कोंबड्या पण विकत आणल्या होत्या, तो खर्च पकडूनसुद्धा आपला असा पूर्ण खर्च झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपला पूर्ण फार्म बघितला असेल आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर आपल्याला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण त्याचा उत्तर देण्याचं समाधान करू. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि ANANYA FARM चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलचा परिवारचा हिस्सा व्हा.